मी शपथ घेतो की मी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या इयत्ता दहावी व बारावी परीक्षेस परिपूर्ण अभ्यास करूनच सामोरे जाईन.
परिपूर्ण अभ्यास करूनच सामोरे जाईन.
मी उत्तीर्ण होण्यासाठी परीक्षेत कोणत्याही गैर- गैरमार्गाचा अवलंब करणार नाही किंवा परीक्षेपूर्वी गैरमार्गाचा विचारही करणार नाही. जर कोणी गैरमार्गाचा विचार करत असेल तर त्यास गैरमार्गापासून परावृत्त करेन. परीक्षेला सामोरे जाताना मंडळ सूचनांचे व नियमांचे काटेकोरपणे पालन करेन. मी सातत्याने अभ्यास करेन व प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करेन. तसेच परीक्षेस आत्मविश्वासाने, निर्भीडपणे, तणावविरहित सामोरे जाईन व चांगल्या गुणाने उत्तीर्ण होऊन माझ्या शाळेचे, कॉलेजचे, आईवडिलांचे व गुरुजनांचे नाव उज्ज्वल करेन. धन्यवाद.